महाराष्ट्रासह आपल्या नंदुरबार जिल्ह्यातील माता भगिनी आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांच्या आरोग्य आणि पोषणाची हमी घेणार असून या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सर्व स्तरातून पुढाकार आवश्यक असल्याचं आवाहन राज्याचे मदत आणि पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी केलं आहे. या संदर्भात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांना आवाहन करताना ते बोलत होते. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, आमदार सर्वश्री आमशा पाडवी, ॲडव्होकेट के.सी. पाडवी, शिरीष नाईक, राजेश पाडवी, जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, जिल्हा नियोजन अधिकारी योगेंद्र चौधरी, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपजिल्हाधिकारी गोविंद दाणेज, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सर्वश्री डॉक्टर अभिजित मोरे, मधुकर पाटील, निखिल कुमार तुरखिया, निलेश माळी, मकरंद पाटील, सत्यानंद गावित, किरसिंग वसावे, विजयसिंग पराडके, ॲडव्होकेट राम रघुवंशी हे उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री श्री पाटील म्हणाले, महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणं आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. महिला आणि मुलींना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबर रोजगार निर्मितीस चालना देणं, महिलांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणं, त्यांच्या सशक्तीकरणास चालना देणं, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र राहिलेल्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. याचाच अर्थ त्या महिलेला एक वर्षात 18,000 रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ जिल्ह्यातील अधिकाधिक महिलांना घेता यावा या दृष्टीनं आपल्या शासनानं अनेक अटी शिथिल करत या योजनेची प्रक्रिया अधिक सुलभ केली आहे. या योजनेअंतर्गत आता 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना तसेच कुटुंबातील एका अविवाहित महिलेला दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. यामुळे राज्यातील अनेक महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. ते पुढे म्हणाले, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीनं भरायचा आहे. जिथे अशक्य आहे तिथे ऑफलाईन अंगणवाडी सेविका सेतू सुविधा केंद्रात अर्ज जमा करता येईल आणि घरच्या घरी मोबाईलवरूनही नारी शक्ती दूत ॲपवरून ऑनलाईन अर्ज भरता येणार असल्याचंही यावेळी पालकमंत्री श्री पाटील यांनी सांगितलंय. योजनेच्या लाभासाठी पात्रता 21 ते 65 वर्ष वयोगटातील असलेल्या महाराष्ट्राच्या रहिवासी महिलांसाठी ही योजना आहे. लाभार्थी महिलेचं बँक खाते असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार आणि कुटुंबातील एका अविवाहित महिलेला लाभ. योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र नसल्यास 15 वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला यापैकी ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर विवाह केला असल्यास पतीचा जन्मदाखला, शाळा सोडण्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. आवश्यक कागदपत्रे: योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थी महिलेचा आधार कार्ड, महाराष्ट्राचा अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्रातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते पासबुकाचा पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट साईजचा फोटो, रेशन कार्ड, या योजनेच्या अटी शर्तींचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र. या योजनेत अर्ज कसा करता येईल? ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्याच्यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत, वॉर्ड, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध आहे. अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी ऑनलाईन प्रस्तावित केल्यावर लाभार्थी महिलेचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करता येईल. अर्ज करण्याची प्रक्रिया विनामूल्य आहे. अर्जदार महिलेनं स्वतः अर्ज करताना उपस्थित राहणं आवश्यक आहे, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. महाराष्ट्रातील आर्थिक दुर्बल घटकांसोबत सर्व प्रवर्गातील महिलांसाठी राज्य शासन पाठीशी उभं आहे. त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली असून त्यामुळे महिलांना आर्थिक आधार देण्यात येणार आहे. अर्ज ऑगस्ट अखेर केव्हाही भरला तरी जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ दिला जाणार असल्याचंही पालकमंत्री पाटील यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी पालकमंत्री अनिल पाटील हे काय म्हणाले ते आपण पाहूयात आणि ऐकूयात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने आत्ताच लॉन्च केलेली आहे. या आपल्या या बैठकीच्या निमित्तातून सगळेच जिल्ह्यातले पदाधिकारी आणि अधिकारी सुद्धा उपस्थित आहेत. या योजनेमुळे थेट प्रत्येक महिलेपर्यंत, जी वयाची 21 वर्षापासून तर 65 वर्षापर्यंत त्या महिलेला या शासनाने वाऱ्यावर सोडलेलं नाहीये. महिला बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून आपापल्या ज्या सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, यांच्या माध्यमातून ते फॉर्म भरले जात आहेत. पण समाजामध्ये अशा स्वरूपाची जर का जबाबदारी आपल्याला पार पाडायची असेल तर मी सगळ्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करेल की आपापल्या परीने आपल्या परिसरामध्ये जे काही निकष ठरवून दिलेले आहेत, निकष तर एवढे सोपे करून दिलेले आहेत की आता आधार कार्ड घ्यायचं आणि त्या आधार कार्डवरच्या आधारावरती जो फॉर्म अपलोड करायचा असेल तो अपलोड करायचं काम सोपं करून दिलेलं आहे. डोमेशियलच्या बाबतीमध्ये अडचण होती, ती सुद्धा त्या ठिकाणी डोमेशियलची अडचण सोडवलेली आहे. एका बॉन्डवर प्रतिज्ञापत्र लिहायचं, आता सेल्फ अटेस्टेड करायचं, त्याच्यामुळे ती सुद्धा आता फार काही आपल्याला फार कठीण गोष्ट राहिलेली नाहीये. त्यामुळे या निमित्ताने माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरता आपणही जबाबदारी स्वीकारावी आणि आपापल्या परीने ज्या ठिकाणी कॅम्प चालवता येत असेल, ज्या ठिकाणी हॉस्पिटल असेल, शाळा असेल, आपण थोडेसे सुशिक्षित असतो, भरणाऱ्याला ते सोपं झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्यातल्या सर्व अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये आपला सहयोग ठेवावा अशी या निमित्ताने विनंती करतो. सांगतो, याची मुदत जी आहे ती जरी ती ऑगस्ट महिन्यापर्यंत ठेवलेली आहे आता, त्यामुळे सर्व्हर समजा डाऊन नसेल, हा थोडासा त्याच्यावरती चर्चा चालली, मुख्यमंत्री महोदयांशी कालच त्याच्यावरती चर्चा झालेली आहे आणि या ऍपच्या बाबतीमध्ये अजून ते कसं फास्ट होऊ शकतं याच्यावरती प्रक्रिया चाललेली आहे. पण 1 जुलै पासून 31 ऑगस्ट पर्यंत जरी तुमच्या फॉर्मची नोंदणी झाली आणि 1 जुलै पासून त्याचा जो काही मोबदला द्यायचा असेल, जे आपल्याला मानधन द्यायचं असेल किंवा अनुदान द्यायचं असेल 1500 रुपयाप्रमाणे 1 जुलै पासून प्रत्येक महिलाच्या अकाउंटवरती ते जाते.